मानवी जीवनात धन भले कोणास नको आहे, प्रत्येकाची हीच इच्छा असते की त्याने सुंदर व उच्चस्तरीय जीवन जगले पाहिजे आणि अशामध्ये श्रीलक्ष्मीला प्रसन्न करणे हे खूप आवश्यक आहे. आणि माता लक्ष्मीचा खास दिवस म्हणजे शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशी श्रीलक्ष्मीची सर्वात आवडतीची वस्तू आहे ती म्हणजे वेलची. आणि जर हिचा उपयोग केला जाईल तर स्वामी भक्त हो, जीवनातील सर्व कष्टच मिटून जातील. पण या उपायांबरोबर तुम्हाला मेहनत करणे तेवढेच आवश्यक आहे, कारण कष्टाला मेहनतीला साथ मिळावी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीच हे उपाय आपण करत असतो. हा छोटासा उपयोग तुमच्या जीवनाच्या गुडलकला वाढवत असतो. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये या वेलचीचा उपयोग आज नव्हे तर प्राचीन काळापासून करण्यात आलेला आहे. मग ते पूजापाठ असो, तांत्रिक क्रिया असो व तुमच्या घरातील मसाले असो, मिठाई असो, अशा प्रत्येक ठिकाणी वेलचीचा प्रयोग केला जातो. ज्योतिषशास्त्राला मानलं तर याचे छोटेसे उपयोग लवंग आणि वेलची या दोघांचेही प्रयोग तुमच्या भाग्याला बदलतील, कारण आपल्या शुक्र ग्रहाच्या प्रभावाला मजबूत करते ती म्हणजे ही वेलची. त्यामुळे हिचा प्रयोग केला जातो, जो की तुम्हाला तुमच्या सुखांना देण्याचे प्रतीक आहे, तुमच्या वैवाहिक जीवनाला मजबूत करणारे आहे. पण तुमच्या सध्याच्या जीवनामध्ये ज्या पण भौतिक वस्तू आज अस्तित्वात आहेत ना, त्याही या शुक्राचेच देणार. मग तो महागातला मोबाईल असो, गाडी असो, बंगला असो किंवा मग सुंदर पत्नी असो, पतीची प्राप्ती असो, सर्व काही आपल्या कुंडलीतील शुक्राच्या अस्तित्वाच्याच कारणामुळे आहे. जर तुमचा शुक्र थोडा जरी चांगल्या स्थितीत असेल तर तुमचे वैवाहिक जीवन सहज आणि सुरळीत चालते. स्वामी भक्त हो, हे सर्व तुम्हाला सांगण्यामागील तात्पर्य हे आहे की शुक्र हा आपल्या जीवनात खूपच महत्त्वपूर्ण आहे. आपल्या जीवनात असलेल्या प्रत्येक वस्तूसाठी, प्रत्येक बाबींसाठी, भौतिक सुखांच्या प्राप्तीसाठी आपला शुक्र खूप प्रभावी असणे आवश्यक आहे. जर तुमचा शुक्र कमकुवत असेल अथवा खराब असेल तर भक्त हो, जर तुमच्या जीवनामध्ये सर्व काही असून पण तुम्हाला वेळच नाहीये की तुम्ही तुमच्या घरात बसून या गोष्टींचा उपभोग घेऊ शकताय, कारण तुम्हाला तुमच्या कामातूनच वेळ मिळत नाहीये. तुमची इच्छा मात्र खूप आहे, पण भौतिक वस्तूंचा, भौतिक सुखांचा लाभ मात्र तुम्हाला घेता येत नाहीये. मग त्यामागे कारण काहीही असो, तर भक्त हो, हा शुक्र आहे की तुमच्यापाशी सर्व काही आहे पण तुम्हाला सुख देत नाहीये. तसेच जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमचे वैवाहिक जीवनातही एकदमच गडबड आहे, तर तुम्ही हा एक छोटासा प्रयोग करा. कोणत्याही शुक्रवारच्या दिवशी काय करावे, एका भांड्यामध्ये ताजे पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये दोन मोठ्या अखंड वेलच्या टाकायच्या आहेत आणि या पाण्याला गरम करा. मग या पाण्याला तुम्ही गार करून एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा. नंतर तुम्ही जेव्हा आंघोळीला जाल तेव्हा त्या पाण्यात त्या बॉटलमधील थोडेसे पाणी टाका आणि आंघोळ करा. बॉटलमधील या पाण्याला तुम्ही काही दिवस तुमच्या रोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे थोडे मिक्स करून आंघोळ करत जा. बघतो या प्रयोगास शुक्रवारच्या दिवसापासून सुरुवात करायची आहे.
या उपायाला केल्याने तुमचा शुक्रही मजबूत बनतो आणि तुमचे रोग आजारही मिटून जातात. तुम्हाला जे मानसिक टेन्शन आहे, त्रासांच्या पीडा आहेत तर त्याही संपून जातात. तसेच जर तुम्ही मुलगा आहात किंवा मुलगी आहात, तुमचे लग्न विवाह जुळत जुळूनच येत नाहीये, विवाहात विलंब होत आहे, तेव्हा हा छोटासा प्रयोग केल्याने तुमचा विवाह शीघ्रतेने जुळून येतो आणि तुम्हाला मनपसंत जोडीदारही मिळतो. जर तुम्ही स्त्री असाल तर हा उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवसापासून करायचा आहे आणि जर तुम्ही पुरुष आहात तर तुम्ही हा उपाय शुक्रवारपासून सुरू करावा. जर तुमच्या विवाहात अडथळे येत आहेत तर तुमच्या नजदीक जर कोठे राधाकृष्णाचे मंदिर असेल अथवा श्रीहरी श्री विष्णू लक्ष्मी देवींचे श्री लक्ष्मीचे मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन या उपायास करा. आणि जर या दोघांपैकी एकही मंदिर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊनही हा उपाय करू शकता. तर तुम्ही या उपायास काय करायचे आहे हे लक्षपूर्वक ऐका. संध्याकाळच्या टायमिंगला तुम्ही मंदिरात जावे, सोबत दोन अखंड वेलच्या घेऊन नित्यनियमाने यांच्या चरणांवर अर्पण करायचे आहेत आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. भक्त हो, तुम्ही जर हा तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकत नसाल तरी काही हरकत नाही, पण रोज वेलच्या मात्र आवश्यक वहा. दररोज न चुकता काही दिवसांपर्यंत न चुकता या वेलच्या दृढ विश्वासाने अर्पण करा. तुम्ही विश्वासही ठेवणार नाहीत की काहीच दिवसांमध्ये शीघ्रतेने विवाहाचे योग तुमचे जुळून येतील. याचसोबत तुम्ही सूर्यदेवतेसही एक तांब्या पाणी घेऊन त्यात चिमूटभर हळद घालून शक्य होईल तेवढे रोजच्या रोज जल अर्पण करण्यास सुरुवात करा. अजून एक उपाय मी सांगते. पती पत्नीमधील पती पत्नीमधील प्रेमसंबंधात अनेक वेळा तडे जातात, गैरसमज निर्माण होऊन संबंध बिघडतात. असे वाटते की एकमेकांमधील प्रेम कमी झालेले आहे, दोघेही आपापल्या कामात व्यस्त झालेत, एकमेकांसाठी वेळच नाहीये, तेव्हा काय करावे? अशा वेळी तुम्ही श्रीहरी श्री विष्णूंचा अवतार श्रीकृष्णाचे तिन्ही नाम घ्यावे, त्यांचे स्मरण करावे आणि मग हा छोटासा प्रयोग करावा. हा प्रयोग फक्त एकाच दिवशी करायचा आहे आणि तोही शुक्रवारच्या दिवशीच करायचा आहे. तुमच्या वा तुम्हाला जर वाटले तुम्ही सलग तीन शुक्रवार हा उपाय केला तरीही चालेल. यात सर्वात प्रथम श्रीकृष्णांचे नाम घ्यायचे आहे आणि तीन हिरव्या अखंड वेलची घेऊन यांना आपल्या खिशाच्या कोणत्याही अंगास स्पर्श करून घ्यायचे आहे, आपल्या मस्तकाला स्पर्श करून घ्यायचे आहे तर उत्तम राहील. समजा तुम्ही पुरुष असाल तर पॅन्ट शर्टमध्ये आणि स्त्री असाल तर साडीमध्ये किंवा सूट घालत असाल तर साडीच्या पदरामध्ये किंवा ड्रेस घालत असाल तर ओढणीमध्ये गाठण बांधून ही वेलची आपल्याला ठेवायची आहे. शुक्रवारी ही वेलची दिवसभर रात्रभर तुमच्या जवळच ठेवायची आहे. शनिवारच्या सकाळी काय करायचं आहे, तुम्ही ज्यावेळेस जेवण बनवताना किंवा नाश्ता वगैरे काही असेल, जसे की तुम्ही चहा पण बनवित असाल तर काय करायचं, यातील वेलच्या बारीक करून फक्त पती पत्नीने त्या वेलचीचा चहा घ्यायचा आहे किंवा एखादा गोड पदार्थ जर बनवला तर फक्त तो पदार्थ दोघांनीच खायचा आहे. शुक्रवारी तीन वेलच्या जवळ ठेवायच्या. शनिवारी एखादा पदार्थ बनवून त्यातून त्या वेलच्या खाव्यात. तुम्ही अनुभव घेसाल की तुमच्यामधील प्रेमसंबंध सकारात्मक पद्धतीने पुन्हा सुरू झालेले आहे. काही वेळेला असे होते ना की तुमच्या घरामध्ये काही अशा समस्या उद्भवून येतात की तुम्ही त्यात भरकटून जातात. घरात दरिद्रता उद्भवू लागते, म्हणजेच धनाची समस्या निर्माण होते. आणि जेव्हा धन जवळ नसेल तर मग काय विचारू नका, खूपच अडचणींना सहन करावे लागते. तर अशा वेळी दरिद्रतेला संपवण्यासाठी कोणत्याही गरीब व्यक्तीला किंवा एखाद्या किन्नरला यांना तुम्ही दान करू शकता. हा उपाय तुम्हाला शुक्रवारचाच करायचा आहे आणि हा उपाय करताना तुम्हाला कोणीही टोकता रोखता कामा नये, म्हणजेच हा उपाय करताना कोणी काही विचारता कामा नये, या गोष्टीची तुम्हाला मात्र काळजी घ्यायची आहे. शुक्रवारी काय करावे, तुम्ही तुमच्या जवळ अखंड पाच वेलच्या ठेवायच्या आहेत व तुमच्यासोबत आहे ना एखादा शिक्का ठेवा, मग तो पाच रुपयाचा असू द्या किंवा दहा रुपयाचा असू द्या. आणि जेव्हा तुम्हाला एखादा किन्नर दिसेल तेव्हा तुम्ही या वेलच्या बरोबरच तो शिक्काही एकदम त्या किन्नरला द्यायचा आहे. आणि जर तो एखाद्या वेलचीचा खातो, म्हणजे तुमच्यासमोरच त्यांनी जर एखादी वेलची खाल्ली तर तुम्ही समजून जा आता तुमचे दुःखाचे दिवस, गरिबीचे व दरिद्रतेचे दिवस संपलेच आहेत म्हणून समजा. आणि जर तो खात नाही तर तुम्ही त्याच प्रेमाने एकतरी वेलची खाण्यास नक्की सांगा. आणि त्याच्या बदल्यात जर तुम्ही त्याला शंभर रुपये देता, पन्नास रुपये देता, असे केल्यानंतर जर तुम्हाला त्यांच्याकडून एखादा शिक्का, पैसे, कॉईन भेटतात तर तुम्ही यास जपून ठेवले पाहिजे. याने तुमच्या जीवनामध्ये कधी धनाची कमी पडणार नाही. काही वेळा काय होतं ना, खूप व्यक्तींना असे वाटते की आपला जोडीदार आपल्याला खूप सुंदर भेटावा. त्यासाठी काय करायचं, शुक्रवारी पाच लवंगा यासारखेच करायचे आहे बरं का, खिशात ओढणीत बांधायचे आहेत. एखाद्या व्यक्तीला शुक्रवारच्या दिवशी या लवंगा व पिवळे वस्त्र दान करायचे आहे. असे केल्याने तुम्हाला निश्चितच सुंदर जीवनसाथी नक्कीच भेटणार आहे. काही वेळेला काय होते ना, तुम्ही नोकरीत तर जाता किंवा नोकरी करता पण प्रमोशन मिळत नाही, धंदा व्यापारात उन्नती मिळत नाही. अशा वेळी हा छोटासा प्रयोग करून पहा. एक हिरव्या कपड्याचा तुकडा घ्यायचा आहे, आपल्या तळहाता एवढंच जे वस्त्र घ्यायचं, म्हणजे हिरव्या कलरचं वस्त्र घ्यायचं, त्यात आहे ना एक वेलची गुंडाळून घ्यायची आहे. त्याच तुम्ही रात्री झोपताना तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं, कोणी एखाद्या बाहेरच्या व्यक्तीला ती वेलची चघळण्यास द्यायची आहे. तुम्ही जाणसाल की तुम्ही तुमच्या नोकरीत प्रगती केलेली असेल, व्यवसायात व्यापारात वाढू लागला असणार आहे तुमचा. आता आता भक्त हो, रोज सकाळी तुम्ही घरातून बाहेर पडण्यापूर्वी आपल्या हाताच्या उजव्या मुठीत वेलचीच्या काही दाण्यांना घेऊन श्री या षडाक्षरी बीज मंत्रांचे एकवीस वेळा उच्चार करून या दाण्यांना तुम्ही खाताल आणि मग घरातून बाहेर पडताल तर याने तुमची सर्व कार्ये पार पडतील. बघतो श्रीम हे एकाक्षरी बीज मंत्र आहे. हे लक्ष्मी प्राप्तीचे मंत्र आहे. यामुळे पूर्ण दिवसभर मातेचा आशीर्वाद व सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. आता शेवटचा व प्रभावशाली हा लवंग आणि वेलचीचा उपयोग जो की तुमच्या जीवनाच्या प्रत्येक परेशानीला संपवून टाक, याने खूपच तत्काळ तुम्हाला प्रभाव जाणवणार आहे. शुक्रवारच्या दिवशी दिवसभरामध्ये कधी पण तुम्ही ही सेवा करू शकताय. काय करावे, तुम्ही देवापुढे बसून तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये एक लवंग आणि एक वेलची घ्यायची आहे आणि यानंतरनं या मंत्राचा उच्चार करायचा आहे. ओम महालक्ष्मीय नमः या मंत्रांचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. कोणता? ओम महालक्ष्मीय नमः. आणि ही सेवा करत्यावेळी तुम्ही कोणाशी बोलायचे नाहीये. ही सेवा संपूर्ण झाली की ती मुठीतील लवंग वेलची पिवळ्या कपड्यामध्ये ठेवून शिवून घ्यायची आहे व ही पुडी तुम्ही तिजोरीत ठेवून द्यायची आहे. असे केल्याने तुमचे धन खूप मोठ्या प्रमाणात वाढू लागेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यावरती पैशाचा वर्षावच होऊन जाईल, त्यांच्या आशीर्वादाचा वर्षाव होऊन जाईल. तर आपण लवंगेने काय काय उपाय करू शकतो हे आज आपण पाहिलेले आहे. जर तुमच्या आयुष्यात यापैकी काहीही समस्या असतील तर तुम्ही आवर्जून हा उपाय करून पहा, अनुभव घ्या. आणि हिरवी लवंग आहे ना, खरंच खूप प्रभावशाली असते, त्याने आपला शुक्रग्रह मजबूत होत असतो. चलात मग झालेली सेवा, झालेली माहिती जर तुमच्या लक्षात आली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि झालेली सेवा मी आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.